समजलं का ड्रायव्हर समजलं का तुम्हाला काय समजलं समजलं का मार नाही समजलं का बाकी कोणी अजून पोटे समजलं का कुठलाही इथून पुढे गुन्हा करायचा नाही पहिली इन्स्ट्रक्शन सीपी सरांचा क्लिअर कट तुम्हाला मेसेज अजेंडा आहे समजलं त्याचबरोबर कुठल्याही गुन्ह्याला तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याच्यात सहभागी व्हायचा नाही त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगाराचे उदातीकन करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता इन्स्टाला टाकता व्हॉट्सअपला टाकता स्टेटस ठेवता ते तुम्ही ठेवायचे नाहीत आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगाराचे उदातीकन करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती एकशे सात सी आर पी सी एकशे दहा आहे तुमच्यावरती तडीपारी आहे एमपीडी आहे वेळप्रसंगी जर तुम्ही त्याचा गुन्हा गेला तुमच्यावरती मोख्या प्रमाणातून कायदे कायदेशीर कारवाई होईल त्यामुळे मला वाटते फार शॉर्ट मध्ये या सूचना आहेत आणि तुम्हाला समजले असतील समजले सगळ्यांना हातवरती करा हातवरती करा का समजले ना का नाही पण आला ज्याला नाही समजलं त्याने हातवरती करा त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जाते आता परत सूचना दिल्या जाणार नाहीत आणि कुठलंही काही रील्स आणि ह्याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी हुदात्तिकरण करणारा कुठला व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत तुम्ही ते फॉलो करावं लागतील ठीक आहे समजलं ले? समजलं का तुम्हाला ठीक